तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर महिलांचे पैसे आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेले नाही, कारण त्यांना आपलं आधार seeding कुठे ॲक्टिवेट आहे हे माहीत नाही. तर आपलं आधार seeding आपल्या आधार नंबरवरून ऑनलाईन कसं चेक करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही दोन प्रकारे तुमचं आधार seeding ऑनलाईन चेक करू शकता. एका साईटवर जर तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल तर दुसऱ्या साईटवर सोप्या पद्धतीने तुमचं आधार seeding तुम्हाला चेक करता येईल. तर ही सर्व प्रोसेस कशी करायची मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ओपन करायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी सर्च करायचं आहे आधार seeding. स्पेलिंग तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. अशाच प्रकारे तुम्हाला आधार seeding सर्च करायचं आहे. आधार seeding सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर वेबसाईट ओपन होईल. चेक बँक अकाउंट आधार या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आधारची वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल. तर तुम्हाला या ठिकाणी लॉग इनचं बटन दिसत आहे, तर तुम्हाला या ठिकाणी लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. आधार नंबर, कॅप्चा कोड, त्याचप्रमाणे तुमच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. तर बघा, लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला नेटवर्क इश्यू किंवा आधार वेबसाईटचा जो आहे तो प्रॉब्लेम अशा प्रकारे दिसू शकतो. तुम्हाला वरच्या बाजूला लाल पट्टी दिसू शकते. पहिल्या वेळा जे आहे हे लॉग इन होणार नाही, तुम्हाला परत परत लॉग इन करायचं आहे. आणि जर यामध्ये तुमचं काम झालं नाही तर दुसरी वेबसाईट तुम्हाला मी देणारच आहे व्हिडिओच्या शेवट, व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, आधी एक दोन वेळा OTP टाकल्यानंतर लॉग इन केल्यानंतर लॉग इन तुमचं होणार नाही, थोडा त्रास होईल, पण नंतर एक दोन वेळा ट्राय करा, तुमचं लॉग इन सक्सेसफुल होऊन जाईल. तर आता लॉग इन झालं म्हणून कसं चेक करायचं, तर बाजूला तुम्हाला या ठिकाणी फोटो दिसत आहे. या ठिकाणी फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड दिसून येईल, म्हणजे समजायचं की लॉग इन आपलं झालेलं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी आता खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ऑप्शन पाहू शकता bank seeding status, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता congratulation your bank mapping has been done. तर या ठिकाणी आधार नंबर वरच्या बाजूला दिलेला आहे आणि बँकेचं नाव दिलेलं आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि bank seeding status हे या ठिकाणी ॲक्टिव्ह दाखवत आहे. आणि ज्या दिवशी हे स्टेटस ॲक्टिव्ह झालं त्या दिवशीची या ठिकाणी तारीख तुम्हाला दिसून येत आहे. प्रकारे तुमचं आधार seeding ॲक्टिव्ह दिसलं पाहिजे. तुमच्या बँकेचं नाव या ठिकाणी दिसत आहे, तर ज्या बँकेचं नाव या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झाले असेल किंवा जमा होणार आहे. तर या बँकेचं अकाउंट स्टेटमेंट तुम्हाला चेक करायचं आहे. बँकेकडून जरी मेसेज आला नाही तरी पासबुकवर तुम्हाला एंट्री करून घ्यायची आहे. त्यानंतर bank seeding status हे तुमचं ॲक्टिव्ह दाखवलं पाहिजे. जर ॲक्टिव्ह असेल तरच या बँक खात्यामध्ये पैसे येईल. तर आता मी तुम्हाला दुसरी वेबसाईट दाखवतो की तुमचं आधार seeding तुम्ही दुसऱ्या वेबसाईटवर सोप्या पद्धतीने चेक करू शकता, जर तुमची आधारची वेबसाईट चालत नसेल तर. तुम्हाला परत गुगलमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे NPCI. NPCI search केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि पहिला नंबर तुम्हाला दिसत आहे NPCI, या ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर बघा, त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर NPCIची वेबसाईट ओपन होईल. तुम्हाला थोडं खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कंझ्युमरचं ऑप्शन दिसत आहे. त्या कंझ्युमरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसत आहे Bharat Aadhaar seeding enable status, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगचा फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचं बँक अकाउंट सीडिंगसुद्धा करू शकता, पण सध्या 10च बँक ॲड आहे, त्यामुळे या वेबसाईटचा जास्त उपयोग नाही. तर आपल्याला आधार seeding status चेक करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आधार फॉर रिक्वेस्टच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे व्हाईट ॲरो, जो व्हाईट ॲरो दिसत आहे तुम्हाला त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसत आहे 3 नंबरचं गेट आधार मॅपिंग स्टेटस, यावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर बघा, आधार नंबर आणि कॅप्चा कोड या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला चेक स्टेटसवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गेट आधार मॅपिंग स्टेटस, या ठिकाणी वरच्या बाजूला आधार नंबर दिसत आहे. त्यानंतर इनेबल फॉर DBT या ठिकाणी दाखवत आहे, म्हणजे या खात्यामध्ये योजनेचे पैसे येऊ शकतात. लास्ट अपडेट 19/10/2016ला आहे, सीडिंग ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि खालच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे bank name State Bank of India. याच बँकेमध्ये जे बँक तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येईल त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे जमा होणार. आता ते पोस्ट बँकचं अकाउंट असू शकते किंवा कोणत्याही दुसऱ्या बँकचं अकाउंट असू शकते. ज्या ठिकाणी तुमचे हे बँक दाखवत आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला तुमच्या पासबुकवर एंट्री करायची आहे आणि बँक बॅलन्स चेक करून घ्यायचा आहे. बँकेमध्ये जर बॅलन्स विचाराल तर ते सांगणार नाही जर पैसे कटले असेल, पण तुम्हाला बँकेच्या पासबुकवर डेट बाय डेट एंट्री करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण आपला आधार seeding status ॲक्टिव्ह आहे की डिॲक्टिव्ह आहे की कोणत्याच बँकेला लिंक नाही अशा प्रकारे चेक करू शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.